नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील रहिमतपूर, तालुका कोरेगाव येथील मे एकोणीसशे सव्वीसला भरलेल्या अधिवेशनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रोखठोकपणे मांडलेले आपले विचार. रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथील सातारा जिल्हा महार परिषदेचे अधिवेशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली भरले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबईहून रहिमतपूरला आले व महारवाड्यातील तख्त्यात मुक्काम ठोकून राहिले. शिवतरकर, वनमाळी, गायकवाड, खोलवडीकर, खडकर, जावळे इत्यादी मुंबईची मंडळी, कृष्णराव कदम, मासा गायकवाड, जनार्दन रणपिसे, धर्माजी सावंत वगैरे पुण्यातील लोक आणि फलटणचे माधवराव येवले वगैरे सातारा जिल्ह्यातील लोक अधिवेशनासाठी आले होते. अधिवेशनाला दुपारी तीन वाजता सुरुवात झाली. त्यावेळी सातारा जिल्ह्यातील प्रमुख व्यक्ती Dhanajibhai Kapoor, educational administrative officer Sitaram Ramji Tawde, मामलेदार दुदुस्कर, रामचंद्र सोमन वकील वगैरे अधिवेशनास हजर राहिले होते. बहिष्कृत वर्गातील योग्य इसमास जे पी करावे असा एक ठराव होता. या ठरावाला सोमनांनी विरोध केला. देशात स्वातंत्र्य मिळवण्याची चळवळ चालली आहे आणि बहिष्कृत वर्ग सरकारने पदव्या व किताब आम्हाला द्यावेत अशी विनंती करून देशाच्या गुलामगिरीला पाठिंबा देत आहे, हे ठीक नव्हे, असा त्यांच्या विरोधी भाषणाचा सारांश होता. सोमनाचे भाषण संपताच साहेब ताडकन उठले. त्यांचा चेहरा रागाने लालबुंद झाला होता. ते आपल्या अध्यक्षीय भाषणात म्हणाले, हिंदू समाजातील पांढरपेशे लोक आणि विशेषतः ब्राह्मण लोक यांनी आपल्या देशबांधवांना धर्माच्या नावाने आपल्या पायाखाली चेपून ठेवले व हेच लोक हिंदू, मुसलमान आणि इंग्रज राज्यकर्त्याचे पाय चाटून ऐषारामी जीवन जगत आले. याच लोकांनी स्वार्थपणे आपल्या धर्मबांधवांना व देशबांधवांना परक्याच्या व स्वतःच्या गुलामगिरीत डांबून ठेवले. ही गुलामगिरी त्यांनीच पाचशे वर्षे टिकून ठेवली आणि आता हेच लोक राजकीय गुलामगिरीविरुद्ध बकवा करीत आहेत. हेच लोक काँग्रेसच्या झेंड्याखाली जमा होऊन राजकीय स्वातंत्र्य मिळवण्यासाठी देहदंड सोसण्यास तयार आहेत. हेच लोक अस्पृश्यांना सामाजिक व धार्मिक समता देण्यास तयार नाहीत. या लोकांनी संपूर्ण देशाचा व जनतेचा सर्वतोपरी सत्यानाश केला आहे. या माझ्या विधानाची कोणाला ऐतिहासिक माहिती हवी असेल तर मी ती देण्यास तयार आहे. माझे म्हणणे खोटे आहे असे येथे कोणाला सांगावायचे असेल तर त्याने ते सांगावे, ते मी खोडून काढण्यास तयार आहे. अस्पृश्यांच्या हातात सत्ता व संपत्ती जसजशी अधिक येत जाईल तसतशी त्यांची प्रगती होत जाईल. जे पी होणे किंवा आमदार होणे ही प्रगती घडवून आणण्याची साधने होत व ती आम्ही हाती घेतलीच पाहिजेत, ती तुम्ही घेऊ नका असे सोमनासारखे जे लोक म्हणतात ते आमच्या लोकांचा बुद्धिभेद करून त्यांना आहे त्या गुलामी परिस्थितीत ठेवण्याचा डाव खेळत आहे.
सोमनांच्या जातबाईंनी गेल्या पाच हजार वर्षात ब्राह्मणोत्तराचा व अस्पृश्यांचा अनेक युक्ती योजून छळ केला. तुम्हाला धार्मिक हक्क नाहीत, ब्राह्मणापेक्षा तुम्ही नीच आहात, असे त्यांच्या जातबाईंनी पुराणवादी धर्मशास्त्रात लिहून त्यांची अंमलबजावणी राज्यकर्त्याकडून करवली. आता ते म्हणतात, देशाभिमान हा फक्त ब्राह्मणांचाच सद्गुण आहे, म्हणून ब्राह्मण लोक देशासाठी तुरुंगवास, देहदंड व सुळावरची शिक्षा सोसत आलेले आहेत. ब्राह्मणोत्तर व अस्पृश्य शिक्षा सहन करण्यास पुढे येऊ लागले तर हेच ब्राह्मण लोक म्हणतील, तुम्हाला राजकारण समजत नाही. सरकारी नोकऱ्यातील बहुतेक सर्व मोक्याची ठिकाणे ब्राह्मणांच्या हातात आहेत. ते ठिकाणे ब्राह्मणोत्तर व अस्पृश्य हस्तगत करण्याची तयारी करू लागली की हे ब्राह्मण म्हणतील की या जागा भूषवण्यास तुम्ही लायक, एफिशियंट नाही. सांगण्याचा हेतू असा की धर्म, राजकारण इत्यादी गोष्टीतही आम्हीच काय तर श्रेष्ठ व बाकीचे सर्व कनिष्ठ असे समजून आत्तापर्यंत ब्राह्मण वागत आलेले आहेत. त्यामुळे त्यांच्यात मानसिकता माजुरीपणा आणि बौद्धिक व्यभिचारपणा आलेला आहे. ब्राह्मणोत्तर समाज व अस्पृश्य समाज हे आत्तापर्यंत ब्राह्मणाच्या या मानसिक माजुरीपणाला व बौद्धिक व्यभिचाराला भिवून त्यांचे गुलाम म्हणून गुपचूपपणे वागत आलेले आहेत. परंतु या दोन्ही समाजांना आपली चूक कळून आलेली आहे आणि हे दोन्ही समाज एकत्र होऊन जर आत्मप्रगतीची चळवळ चालवली तर या पांढरपेशा समाजाच्या गुलामगिरीतून लवकरच मुक्त होतील. परंतु हे घडणे फारच दुरापास्त आहे, कारण मराठे वगैरे लोक सत्यशोधक विचाराच्या कितीही वल्गना मारित असले तरी ते अद्याप मनाने व बुद्धीने ब्राह्मणी विचारसरणीचे वंदे गुलाम आहेत. आमचा अस्पृश्य समाज मराठे वगैरे लोकांच्या तोंडाकडे पाहत बसलेला आहे. या समाजाला माझे नेहमी हेच सांगणे आहे की तुम्ही कोणाचीही गुलामगिरी मानू नका. मी मनाने व बुद्धीने ब्राह्मणाच्या गुलामगिरीतून मुक्त झालो आहे. मी त्या जातीचे वारसे जेवून बसलेलो आहे. ही जात सर्वत्र आपले वर्चस्व आहे म्हणून जनतेची नेहमी दिशाभूल करीत असते. तिच्या बौद्धिक लबाड्या चव्हाट्यावर मांडून अस्पृश्यांच्या या लोकांपासून दूर ठेवणे हे मी माझे कर्तव्य समजतो, कारण मी माझ्या आंधळ्या जनतेच्या हातातील काठी आहे. या काठीच्या आधारे माझी जनता प्रगतीची वाट चालू लागली तर सोमनासारख्या भोंदू व भेदक लोकांनी तयार केलेल्या खड्ड्यात पडणार नाही. मित्र, उच्चवर्णीयांच्या दिशाभूल करणाऱ्या भोंदू लबाड्या चव्हाट्यावर दूर ठेवण्याचे रोखठोक भाषण सातारा जिल्ह्यातील महार परिषदेच्या अधिवेशनमध्ये मांडलेले हे भाषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड अठरा भाग एक यामधील आहे. मित्र, व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या सर्व मित्रबांधवापर्यंत अवश्य शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.